नमस्कार.
तर मित्रांनो, प्रथमतः म्हणजे आपण चाळीसगाव बाजारामध्ये जे जी व्यक्ती आहे, असं सुप्र सुप्रसिद्ध व्यक्ती आज आपल्यासमोर आहे, अनवर शेठ. अं, दादा नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
आणि आज त्यांच्याकडे आलोय आपण स्वतः, म्हणजे भरपूर जण इच्छा होती की चाळीसगाव बाजारामध्ये जाऊन त्यांच्याशी भेट घ्यावी त्यांची. आज पूर्ण महाराष्ट्र त्यांना यूट्यूबवर पाहत असतो, त्यांचे जे लाईव्ह सौदे असतात ते पाहत असतो.
बर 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 बर
अं, दादा काय सांगाल?
हा, हे काय माल आणलेला आहे आपला हा हा पूर्ण माल आहे.
हां
त्याच्यानंतर तो पुढचा पाहिला का तुम्ही?
हां, पुढचा पाहिलेला आहे.
हा, आता हे रेशिंगचे बैल आहे, सहा सहा दात.
हां, ही रेस.
ही जोडी येणार तुम्हाला एक लाख एक हजाराला.
हां मित्रांनो, एक लाख एक हजारा जोडी, हे म्हणजे फिक्स प्राइस असणार आहे का?
हा हा फिक्स. चार चार दात वासरे आहे दोघं बी.
हां, आणि आता तुम्ही जसं यूट्यूबवर आपण बघतोय, पूर्ण महाराष्ट्र तुम्हाला बघत असतो, काय म्हणजे फील काय असतं, काय कोणाच्या प्रतिक्रिया येतात का?
बर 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 आपलं असं आहे, आपल्याजवळ कस्टमर आल्यानंतर वापस नाही, त्याच्यानंतर आपण ठेप्यावरच देणार आणि कस्टमरला एकदम हिशोबानेच देणार.
हां हां हम्म.
शेतकरी असो, रेसिंगवाला असो, कोणी काही ना आपल्याजवळ आल्यानंतर आपण गिरायकाला वापस पाठवत नाही.
हां, आणि हा व्यवसाय कधीपासून करताय तुम्ही?
हा व्यवसाय माझा तीस वर्ष झाले.
तीस वर्ष झाले का?
हा हा पिढी जात, आमचा चौथा पिढीचा व्यापार आहे हा.
म्हणजे पिढी जातच तुम्हाला आलेला आहे. हां, अं, मग कसं म्हणजे जेव्हा वडिलांपासून जर तुम्हाला लागला तेव्हा तुम्हाला आवड होती का पहिल्यापासून याच्यामध्ये?
आवड होती ना, पहिल्यापासून आवड होती, छंद होता तो.
हां, छंदच होता का?
वडील येत होते तो वडिलांसंग आपण बाजारात येत होतो, पहिल्यापासून छंद आहे आम्हाला व्यापाराचा.
हां, आणि आतापर्यंत तुमचे रेकॉर्ड ब्रेक किती बैल तुम्ही आतापर्यंत विकली विकली असेल तरी, म्हणजे अंदाज नाही लावू शकत.
तसं नाही बोलू शकत किती ऐकले काय ऐकले की म्हणजे अंदाज नाही लावू शकत आपण.
आणि दोन्ही साईड म्हणजे शेतीसाठी पण आणि शर्यतीसाठी पण चालतात ना वासरं?
दोघं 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 वासरं पण
आणि हं. आणि आता या एक दोन वर्षामध्ये शर्यतीसाठी माग मा- म्हणजे मागणी वाढले का?
मागणी लई वाढलेली आहे. जेव्हापासून आता समज दोन दोन वर्ष झाले ना, शामीगोंडा जसा चालू झालेला आहे, शर्यतीची लई माग आहे आणि लई शौकीन झालेले आहे, सर्वांना नान झालेला आहे वासरांचा.
हं. आता आता तुम्हाला पण एक पारख असेलच ना, वासरं आता तुम्ही एवढी देताय लोकांना चांगली चांगली, मग काय पारख कशी ठेवता तुम्ही वासरांची?
बर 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 क्वालिटी पाहून आहे ना.
हा
आता बघा ते म्हैसूर वासरं लई पळता, आता म्हैसूर वासरांची लई डिमांड आहे.
हा
आता ते पाहिलं का तुम्ही?
डिमांड.
चला ते वासरू दाखवतो ना तुम्हाला, चला या ना इकडं.
हा, तर चला आता यांच्यासोबत जाऊया आणि त्यांच्या नजरेने ती पट्टी बघूया आपण त्यांची पूर्ण म्हैसूर वासरांची. हा, हे वासरू.
आधा ते घ्या, पुढे घ्या, पुढे घ्या तुम्ही.
हम्म
याला म्हणता पावर, पावर आहे पावर.
हा, एकदम फुल पॉवर, फुल करंट.
याचे एक लाख एक्कावन्न हजार सांगायचे, एक लाख एक्कावन्न हजार सांगायचे.
हा,
गिराईक आल्यावर काय पण शंभर टक्के काम करत झोपून देऊ आपण, झोपून देऊ.
शंभर टक्के काम करणार.
पुढे घे, गाव काकडा ना इकडं, तो काकडा आणला का रे तू? ये पुढं, ये पुढे घे. हा दोन मिनिटं आलो ना जरा, या इकडे घ्या.
त्याच्या हातीने इकडे.
मित्रांनो टॉप क्वालिटीचा वासरू, एकदम गरम वासरू आहे, फुल पॉवर मध्ये,
मद्रास म्हणता याला. कोणी असू द्या, प्युअर क्वालिटी झुपून पण देऊ आपण.
प्युअर क्वालिटी. हा
एकच नंबर आहे.
एकदम नाव करणार घेतला तर.
नाव करणार. सोड रे बाजूला, सोडते सोड सोड बाजूला. एकच नंबर वासरू आहे. बापरे बापरे, क्वालिटी एकच नंबर आहे आणि प्युअर रेसिंगचा आहे.
क्वालिटी बघू शकता मित्रांनो तुम्ही, शंभर टक्के काम करणारच.
त्याचे सांगायचे एक एक्कावन्न आहे, पण गिरायक आल्यावर काय पण देऊ आणि झुपून देऊ आपण.
हा कमी जास्त होईल, म्हणजे बघून घ्या
बघून घ्या.
मित्रांनो. बघू शकता टॉप क्वालिटीचा वासरू आहे, म्हैसूर आहे, प्युअर क्वालिटी. आणि अनवर शेटकडे हा टॉप क्वालिटीचाच माल असतो, आपण बघत असतो नेहमीप्रमाणे. जशी किंमत सांगितली त्याच टाईपचं वासरू सुद्धा आहे, एकदम कडक मध्ये.
आबा धरा जागेवर.
आ जाओ इधर दो मिनट.
हे दोन दिले आपण, हे आत्ता दोन दिलेले, दोन रेसिंगचे वासरे.
हा हे दोन वासरे दिले का?
क्या धरो थी
हा
हाँ इधर पकड़ो.
फक्त एकसठ हजाराला दिलेले.
ही जोडी का?
हा जोडी दिलेली एकसठ हजाराला.
दोन्ही आधार आहेत का?
नाव सांगा तुमचं. इकडे घ्या असे.
पकड़ना नाम बोल सर. काय परमे बाजू सर तीन बैल नहीं दिए रोज दिए
काय नाव तुमचं?
नाव सांगा तुमचं.
शेख इसाक.
का के किधर के सब
कुठनं घेतलं?
गंगापूरहून आपल्या नावावर आलेले. यांना हे दोघं वासरे एकसठ हजाराला दिलेले. बोवणी केली आपण, जायच्या टायमाला वापस नाही. आपल्या दावणीवर आल्यावर वापस नाही. दोघं दोन दोन दात वासरे. मारू का ताप?
बघू शकता मित्रांनो टॉप क्वालिटी.
एकाहत्तर हजार. इकडे घ्या जरा. एकाहत्तर हजार फक्त एकसठ हजाराला दिलेले. एकाहत्तरची थाप आहे.
मित्रांनो बघू शकता तुम्ही, आताच विक्री सुद्धा झालेली आहे.
या तिकडे,
मित्रांनो हा पण एक वासरू आहे आणि त्याचा पण सुद्धा व्यवहार चालू आहे.
या पुढे घ्या, तिकडे घ्या दावणीवर. या पुढे इकडं. हा हा पाहिला पाहिला पाहिला, काय हरकत नाही दादा. बहीण मला वापस नाही.
जाऊया आता आपण पुढे, अजून त्यांचा एक बारीक वासरू आहे, त्याचा व्यवहार चालू आहे, बघूया आपण.
चला द्या नोट द्या
किती द्यायचं जसं आपला धरून
दादा. काही पण बोलून काय फायदा नाही. एकवीस हजार रुपये द्या वरून. बहुनीचा टाइम आहे, काही बी बोलून काय फायदा. तुमचं एवढंच वासरू आहे. क्वालिटी आहे ना, क्वालिटी आहे ना. इकडे दोन हजार मोरकी दर त्याची.
माझा धरून देतो
हा बोला बोला बोला, काय म्हणायचं बोला. चला काय इच्छा आहे तुमची?
ते पाच बरोबर काय बोला वरून नाही सांगा.
बर तुमची अपेक्षा काय आहे बोला.
आपल्या कडा धरला तुम्ही तुम्ही जे असाल ते विषय काय नाही.
दादा मी काय म्हणतो, दोन मिनिटं ऐकून घ्या. तुमची अपेक्षा आहे ते सांगा, मला पटलं देईल. तुमच्या मनात तुमच्या गोऱ्याची किंमत इकडे या.
तुम्ही आपल्याला नाव ठेवा, तुमचं करून घेऊ. आपल्याला नाव ठेवा तेवढंच द्या.
मित्रांनो एकदम आदत असं वासरू आहे आणि याचाच आता सौदा चालू आहे. आणि बघू शकता मार्केट तुम्ही बघू शकता एकदम फुल वासरांनी भरलेलं आहे आणि भरपूर अशी बैलं पण आहेत. आणि आता आपण लाईव्ह सौदा बघतोय.
नाही बोला बोवणीच्या टायमाला, बाकीचं सोडा.
चौदा झाले पाहिजे आपला पाच हजार नाही
बरं अठरा वरून द्या. बरं किती देता दादा? बोवणीच्या टायमाला गिराईक माझ्याजवळ आल्यावर वापस नाही, माझं असं म्हणणं आहे.
नऊ हजार तुमची बरोबर.
त्यांचा लहान वासरू आहे त्यांचं, त्यांचा देऊन त्यांनी नऊ हजार केलेले.
हा
मी त्यांना पंधरा अठरा सांगितले, अठराचे पंधरा सांगितले. व्यवहार करणार आहे, गिरायकाला वापस नाही बोवणीच्या टायमाला.
द्या, तेवढा थाप मारून नाही
बरं पंधरा देणार नाना? बरं किती देणार?
नऊ हजार
नाही तसं बोलू नका, तसं बोलून होत नाही.
नऊ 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 द्या.
हा नऊवरून दहावर यावर होत नाही. मग नाहीला औषध नाही, पुढे बी फिरवून या तुम्ही, तसं काम नाही तिकडं.
शेट काय बदल्यावर झालं का?
हा बदल्यावर चालू आहे. म्हणजे याची किंमत चौदा हजार लागलेली आहे.
चौदा हजार रुपये.
हा चौदा हजार लागलेली आहे किंमत. हो आता काय होतं तर बरं पंधरा हजार नाही, बरं साडे चौदा.
नाही थापच मारलं तसं तसं वाचू अंगवर आता मी बी नाही दादा, अंगवर तुम्ही बिंदास थाप मारला.
बरं कितलं देतस? बवणीना टाइमला वापस नाही गिरायकली.
हा मग आपण काय सहा पाच काय असे
दोन मिनिटं ऐकल्या, दोन मिनिटं दोन मिनिटं म्हणा ऐकल्या. नाहीले नाहीले औषध नाही शे. तुम्ही थोडस जवळ या, थोडं मी येस. आपला बा दलाल नाही शे.
तसं साल नाही दादा, साल बी नाही वासरू बी नाही.
एकदम एकदम त्यांचं म्हणणं आहे दादा शेतकरीचं साल गांडू आहे, आपण मी मान्य करतो.
हा हा साल नाही. हा साल हा साल नाही तसं.
आपण बी शेतकरीला कधीच त्रास देणार नाही आणि शेतकरी आपल्या जवळ आल्यानंतर वापस आपण पाठवणार नाही.
हा साल नाही तसं असं
देणार म्हणजे देणार शंभर टक्के. फक्त एक आहे, तुमचं नुकसान करू नका, माझं नुकसान करू नका, फक्त ठेप्यावर बोला वापस नाही दादा.
नाही झालेलं की त्याच्यात तुम्ही तापच मारून द्या दादा.
थोडी कसर आहे,
नाही तुम्ही बिंदास ताप मार माझं.
थोडा ब्रेक घेतलेला आहे आपण. मी काय म्हणतो दोन मिनिट ऐका. बवणीच्या टायमाला मार्केटात एंट्री करता करता दोन सौदे केले मी, आज तिसरा सौदा तुमचा आहे, समजून घ्या.
हा
मी वापस पाठवत नाही.
जर माझा साला दादा फिक्सच झाला दादा वा नाही त्याच्या मारून त्या काहीच करणार तुमच्या भावाचा माझा चांगला संपून दे नाही दादा तेवढ्याच करून टाका दादा, काहीच नाही.
बरं दोन मिनिटं ऐकून घ्या माझं. बरं चौदा हजार. बरं एक शब्द बोला, मी काय म्हणतो एक शब्द व्यवस्थित बोला.
तो सूड आज अंगावर जड आहे.
मी चौदा हजार वरून सांगितले, ते नऊ हजार सांगता.
चौदा किती का ते?
व्यवहार थोडक्यात आहे दादा, हात सोडून द्या. आज बांधल्यामुळे थोडासा व्यवहार थोडासा हे मारतो
हा नाही तेवढा थापच मारता अंगावर नाही तुम्ही काहीच पाहू नका बिंदास.
दादा. नाही औषध नाही शे. मग मी काय म्हणणार म्हणा एक मी गंधेवाले बसेल शे, तुम्ही नाही तर मग नाही औषध नाही शे.
बोला ना एखादा शब्द
तुम्ही फक्त पिरी.
नाही झालं ना बा, आपण आपली कॅपॅसिटी मागून टाकलं दादा व्यवस्थित अंगावर वासरू नाही हा हा
अरे दादा माल पा, मी काय म्हणतो माल पा, क्वालिटी पा. इकडे घे भूषण, पुढे घे, जाऊ दे पुढं. वासरू बी चांगलं आहे ना, मापाचं वासरू आहे ना.
हा राजा तेवढंच टाकून
अरे एवढं कमीत कोणी देणार नाही. हा माझं असं काम आहे, गिरेक आल्यावर वापस नाही. आणि हे बघा जेव्हा नोट येणार तेव्हाच होतं, नोट गेल्यावर होत नाही. दोन हजार फास्ट आहे मग नंतर असं आहे ते.
नोट दिल्यावर बोट नाही होत.
हा बोला, मला दुसरा व्यवहार करायचा आहे, बोला नंतर.
नाही दाखव पाचशे वर जाता मारून.
त्यांनी साडेनऊ केलेले आहे दादा, मी चौदा सांगितलेले आहे.
हा जा मार.
ते चौदा चौदा बरं साडे तेरा, परत तेरा हजार.
नाही, साडे नऊ ला मारून द्या. नाही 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 नाही
सर्वांचं म्हणणं आहे दहा राऊंड, अरे घेऊ नका. सर्वांचं म्हणणं आहे दहा राऊंड फिगर करा, पण जाऊ द्या दहा, जाऊ द्या, शुभ आकडा अकरा हजार करता का?
नाही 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 साडे नऊच्या पुढे बहुत जरूर राहिला दादा.
घ्या मारा तुमची नोट.
पब्लिक आहे पा पावा नाही देऊन टाका असं.
तसं काय नोट देऊ का?
पब्लिक आहे पाहणार काय आहे?
अरे मी नोट वापस देत नाही, नोट घेऊ नका.
मग तुम्ही सोडून द्या. पब्लिक आहे पाहणाराला असं ना, अंगावर नाही असं.
व्यवहार बदला आहे का?
नाही अंगावर नाही
त्यांचा एक लहान गोरा आहे, हा गोरा घेताय.
हा
ते म्हणतात साडे नऊ द्या आणि मी म्हणतो अकरा द्या
ते साडेनऊ देत आहे तुम्हाला.
वरून, आणि मी अकरा सांगितलेले,
अच्छा,
तुमच्या
पंधरा सांगितले.
अकरा सांगितलं.
भावाला तिथे त्याच्या नाव विचारा, नांदगाव आलो म्हणून.
अरे नादा, नावावर आल्यावर नाद नाही, वापस नाही, गिरायकाला वापस नाही.
बरं, मी काय म्हणतो, दहा हजार शंभर
कुठला गिरायक घेऊ द्या, दोन हजार कमी देणार आहे, हा शब्द आहे आपला.
दहा हजार शंभर दहा हजार शंभर मारा अनवर शेठ, मारा ताप.
नाही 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 काहीच नाही काहीच नाही. त्याच्या पलीकडे रुपया मार नका असं.
दिला.
मित्रांनो, अजून एक सौदा आपण घेणार आहे.
नाद झाला पाहिजे. चार चार. हाय, हाय, हाय. वापस दूंगा. पहले जे ऐसा इसका इसकी मत करो, दिल खोल के लो, या दिल खोल के काम है.
पाच सौ की दे रहे, पाँच सौ की दे रहे बस.
दो दो दो, पाँच सौ की भी दो. ये कैसा है, बड़ी नोट रहे ना तो ऐसा सामने वाले को लगता है कि भाई जरूर ले रहे आणि व्यवहार हो जाता, बरोबर.
हाँ, ले रहे ऐसा हो जाता हो जाता बरोबर बरोबर.
आणि आपण एक बार अपने नाम पे गिरे खाने के बाद में वापस नहीं है.
नाही, बरोबर.
काही सांगितले का तू?
एक एकवीस सांगितलं त्यांना.
त्यांना एक लाख एकवीस हजार किंमत सांगितलेली आहे आपण.
हम्म.
दोघं चार चार दात वासर आहे, दोन दात चार दात आहे.
दोन दात चार दात.
हे वासर आहे क्वालिटीचे वासर आहे, सुपर आहे, सुपर आहे बिलकुल.
शिक्का आहे शिक्का.
बुलेट आहे बुलेट. दोघं बी वासर एकदम क्वालिटीचे, रेसिंगचे पण आणि हे शेती कामाचे पण आहे. हा शेती कामाचे पण आहे, रेसिंगचे पण आहे. बरं बोला बरं दादा, काय म्हणणं आहे तुमचं? पुढे या, या पुढे या, असं बोला, काय म्हणायचं बोला फटाफट.
आता एका बोलना बोल बोलना बोला रे, बोला ना
बोला ना, बोला ना, अभी तुमच
अरे तुम्ही नाव तर ठेवा हो,
म्हणते तो बोला म्हणा पाहिजे बा.
बोला ना तुम्ही.
मागा ना ते त्यांना समजायला पाहिजे तिकडं.
बोले ना.
हो, एकाच बोला ये रे दादा इकडे
अरे बोलो ना, अभी यूट्यूब चलो ना, मुंह से बोलो ना.
नजीक आहे, नजीक आहे ना.
तू तो बोला, तूने बोला ना शेट तू.
दादा मैं क्या बोल रहा हूँ, दो मिनट सुनो, ऐसी कोई बात नहीं ए, ऐसी रहने दे, दो मिनट मेरी बात सुनो.
ऐसे रहने दे, थोड़ा थोड़ा पकड़ो मत.
तुमको जहाँ तक भूखे वहां तक मांग लो, खुल्लम खुल्ला चलता है इधर, अंदर बाहर से नहीं चलता. लेने वाला भी खुश और देने वाला भी खुश. फिर भी देखो खर्चे जाके दो हजार बच गए, मैं दे देता. मेरा काम ऐसा है, गिराक को वापस नहीं और नाराज नहीं.
अरे गोरा दिखू द्या.
ठेप्यावर आहे मागा, ठेप्यावर मागितल्यावर गिरायक.
बाजूला करा.